हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आजची अगदी निवांत अशी सकाळ होती आणि निवांत असा दिवस होता आजचा, कारण की आज काही त्यांचा टिफिन नव्हता आणि ज्या दिवशी टिफिन नसतो ना त्या दिवशी अगदी निवांत अशी सकाळ असते, कारण की सकाळी काही लवकर उठायची घाई नसते, कारण की रोज तरी सकाळी मी लवकरच उठते, पण ज्या दिवशी टिफिन नसतो त्या दिवशी मात्र अगदी निवांत उठते, रिलॅक्स वाटतं मला. आणि असा दिवस हा फक्त संडेच्या दिवशीच असतो, पण आज सेम संडे असल्यासारखंच मला वाटत होतं, पण कारण की संडेच्या दिवशी अगदी निवांत दिवस असतो, रिलॅक्स असतं, त्यामुळे मग आज मला सेम संडे असल्यासारखंच वाटत होतं, कारण की अगदी निवांत अशी आजची सकाळ होती. आणि मी आज पण लेट उठले होते सकाळी, कारण की टिफिन असतो त्या दिवशी मी लवकर उठते, नसतो त्या दिवशी मी थोडंसं लेट उठते, त्यामुळे आजही थोडंसं उशिराने उठले होते. तसंही सकाळी लवकर उठण्याची सवय ही चांगलीच आहे, पण कधीतरी उशिरा उठणं म्हणजे उठलं तर काही हरकत नाही, ठीकच आहे. तर आज अगदी निवांत सगळं म्हणजे उशिराने उठले होते, त्यानंतर मग फ्रेश झाले, घरातली थोडीफार कामं होती ती केली आणि त्यानंतर करायला घेतला, त्यानंतर नाश्ता बनवायला घेतला. आणि आज नाश्त्यामध्ये असं काही पोहे, उपमा असं काहीही बनवलेलं नव्हतं, अगदी साधं असं बनवलं होतं मी. म्हणजेच की भात होता ना तर तो मी परतवला होता. मी भात थोडासा एक्स्ट्रा घातलेला, कारण की असा परतवलेला भात ना मला म्हणजे आवडतो, छान लागतं आणि खूप दिवस झाला बनवलेलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला आज मस्त भात परतवलेला म्हणजे नाश्त्यामध्ये बनवू. त्यामुळे मग मी इथे आता ह्याच्यामध्ये अंडं असेल ना, म्हणजे अंड्यामध्ये भात परतवला ना तर खूप मस्त लागतं, टेस्टी लागतं. पण आता सध्या गुरुवारचे उपवास सुरू आहेत, श मार्गशीर्ष महिना सुरू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, त्यामुळे एक महिना तरी नॉनव्हेज काही घरामध्ये बनत नाही. त्यामुळे मग आज फक्त अगदी सिम्पलच बनवलं, कांदा टोमॅटो वगैरे टाकून, आणि चहा नाश्ता करून घेतला, घरातली थोडीफार कामं आवरली. आणि इथे एक पार्सल आलं होतं जे मी माझ्यासाठी मागवलेलं आणि हे मला सकाळीच मिळालेलं मी फ्रेश होण्याआधी, कारण की आणि मला ना काही म्हणजे मागवलं ना ते उघडून बघण्याची जास्त घाई असते, मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
मला ते कधी एकदा उघडून बघते असं होतं, पण यावेळी मी थांबले होते थोडा वेळ, कारण की मला ना सकाळची म्हणजे घरातलं म्हणजे झाडझूड करणं किंवा मला स्वतःला फ्रेश व्हायचं होतं, चहा नाश्ता अजून असं बाकी होतं आणि मी लेट पण उठले होते, त्यामुळे मग पहिले घरातलं झाडझूड करून घेतली, कारण पहिले सकाळी सकाळी घर स्वच्छ असणं जास्त महत्त्वाचं, किंवा मला घर स्वच्छ सकाळी सकाळी तरी पहिले घरातला कचरा हे काढणं मला हे असं आवडतं. त्यामुळे मग पहिले मी हे काही उघडून बघितलं नाही, पहिले घरातलं आवरून घेतलं, झाडझूड वगैरे करून घेतली, कारण बाकीची कामं तरी नंतर झाली तरी चालेल, पण घरातला कचरा सकाळी सकाळी काढला पाहिजे असं मला तरी वाटतं. त्यामुळे मग मी सगळ्यात आधी पहिले घर झाडून घेतलं, फ्रेश वगैरे झाले, नंतर चहा नाश्ता बनवला, मस्त भात वगैरे परतवला होता तो खाऊन घेतला आणि त्यानंतर मग मी हे पार्सल उघडून बघितलं. इथे मी माझ्यासाठी एक पॅन्ट मागवली होती, म्हणजे असे ट्राउझर मागवली होती. इतकं छान आलं होतं ना, त्याचा कपडा इतका मस्त होता ना, सॉफ्ट होता. मी ट्राय पण केली ती पॅन्ट, अगदी कम्फर्टेबल होती, पण त्याची लेंथ जास्त होती अशी, म्हणजे खूप अशी उंचीला मोठी होती ती पॅन्ट, त्यामुळे मला ती रिटर्न करावी लागली. मला खरं तरी इतकी आवडली होती ना, पण उंचीला जास्त होती, त्याच्यामुळे फक्त मला ती रिटर्न करावी लागली, कारण की बाकी ती इतकं छान होतं ना, अगदी कम्फर्टेबल, किंवा त्याचा कपडा इतका मस्त होता ना, म्हणजे अगदी सॉफ्ट, खूप छान होती पॅन्ट, मस्त आली होती. फक्त थोडीशी उंचीला कमी असती ना तर परफेक्ट झाली असती, छान वाटली असती, पण खूपच अशी उंचीला मोठी अशी लेंथ जास्त होती त्याची, त्यामुळे मला ती रिटर्न करावी लागली. आणि त्यानंतर मग मी इथे ना जे काही सामान मागवलेलं ऑनलाईन, तर ते सगळं डब्यांमध्ये भरून ठेवायचं होतं. हे सामान येऊन आता एक दिवस झाला, एक दिवस आधी आलं होतं हे सामान, पण मला इतका कंटाळा आला होता ना हे सामान भरून ठेवायचा. शेवटी माणूस आहे, त्यामुळे असं नाही की प्रत्येक वेळी एनर्जीने काम करेल, कधी ना कधी माणूस आहे म्हटलं कंटाळा येणार, आळस येणार. तर मलाही अगदी आज तसंच झालेलं, इतका कंटाळा, म्हणजे कालच्या दिवशी सामान आलं होतं आणि मला भरून ठेवायचा खूप कंटाळा आला होता, त्यामुळे एक दिवस तसंच ठेवलं. पण कितीही कंटाळा आळसपणा केला ना की घरामध्ये आपलाच पसारा दिसतो, त्यामुळे मग तो पसारा हटवणं हे आपलंच काम आहे. त्यामुळे मग आळसपणा कंटाळा न करता मी लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे दुपारी लगेच हे सगळं सामान डब्यांमध्ये भरून ठेवलं. तसे तर डबे सगळे घासून ठेवले होते, त्यामुळे मला आता बरं पडलं, कारण की कधीही सामान जर महिन्याचं किराणा सामान भरला ना की पहिले काम असतं ते म्हणजे हे डबे सगळे घासून ठेवणं आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये सामान भरणं, नाहीतर तसंच सामान भरलं ना की मग परत जास्त घाण होतं. त्यामुळे मग मी त्याचवेळी घासून मग सामान भरून ठेवते. घासून ऑलरेडी ठेवलं होतं, त्यामुळे आता पटापट पटापट असं सामान मी डब्यांमध्ये भरून ठेवलं. आणि घरामध्ये तेल ना नेहमी एक्स्ट्रा तेल असतं, त्यामुळे बघा दुसऱ्या डब्यामध्ये परत तेल तेलाचे पॅकेट होते.
आणि हे सगळं सामान ना मी डीमार्टचा ॲप आहे ना त्याच्यावरून मागवलेलं. आणि आता सध्या ना आम्ही एक चार पाच महिने झाले असतील डीमार्टला जाऊन, कारण की डीमार्ट अगदी आमचं घ घराजवळून पाच मिनटाच्या अंतरावर आहे. म्हणजे अगदी पाच मिनटं लागतं जायला डीमार्टला. आणि एवढं सामान घेतलं ना की ते जड सामान उचलून आणायला एवढा त्रास होतो ना, जास्त तरी त्यांनाच हे होतं, कारण की जास्त पिशव्या म्हणजे असे जड सामान असलं तर तेच उचलतात, मला तर काय देत नाहीत उचलायला, त्यामुळे मग जास्त त्रास त्यांना होतो. आणि अगदी पाच मिनटाच्या अंतरावर आहे, त्यामुळे इथल्या इथं एवढी रिक्षा पण कशी करणार किंवा कोण रिक्षावाला तरी येणार, त्यामुळे कितीही सामान असेल, काही जड असेल तरी ते शेवटी उचलूनच आणावं लागायचं आम्हालाच. त्यामुळे मग ते एक काम सोपं उपयोग वाटतं मला की ऑनलाईन सामान मागवण्याचा हा एक फायदा आहे की अगदी घरपोच सामान मिळतं आणि अगदी आपण जसं डीमार्टमध्ये बघून वगैरे घेतो सगळं तसंच सेम असतं सामान. असं नाही की ऑनलाईन मागवतो त्याच्यामुळे काय खराब वगैरे असेल किंवा असं नाही, अगदी छान म्हणजे सगळं व्यवस्थित सामान किंवा एखादं प्रोडक्ट मिसिंग आहे असं काही नाही, अगदी सगळं व्यवस्थित जसं आपण मागवलेलं आहे तसं सगळं सामान आपल्याला मिळतं. त्यामुळे मला तरी हा एक फायदा म्हणजे हा एक फायदा उपयोग म्हणजे हा एक फायदा आहे की घरपोच सामान मिळतं. त्यामुळे आम्ही तरी आता जास्त तरी ऑनलाईनच सामान, आता ह्याची डिलिव्हरी एक दिवस लेट मिळाली कारण की थोडं जास्त होतं सामान त्यामुळे, पण असं फर्स्ट टाईमच झालेलं आहे, कारण आता आम्ही ऑनलाईनच सामान सगळं मागवतो किराणा सामान. आणि अगदी जे टायमिंग दिलेलं आहे त्या टायमिंगमध्येच अगदी वेळेतच असं आम्हाला रि मिळालेलं आहे डिलिव्हरी. पण असं फर्स्ट टाईमच झालेली की एक दिवस लेट मिळालं, पण ठीक आहे, असं त्याच्यामध्ये काहीच असं अर्जंट मागवलेलं नव्हतं आम्ही, त्यामुळे मग असं ठीक वाटलं आम्हाला एक दिवस लेट तर लेट, पण अगदी घरपोच इतकं जड सामान तिथून इथंपर्यंत घेऊन येण्यापेक्षा ऑनलाईन मागवलं तर अगदी घरपोच सामान मिळतं, त्यामुळे बरं वाटलं, ठीक आहे. त्यामुळे आता सध्या तरी आम्ही डीमार्टला जाऊन चार पाच महिने झाले असतील. आणि तिथे जाऊन सामान घ्यायचं म्हटलं ना की एवढं एक्स्ट्राचं सामान होतं ना, कारण की मी मला जे आवडेल ते मी म्हणजे असं जे आपल्याला एकाच ठिकाणी सगळं मिळतं, त्यामुळे चला हे पण आवडलं ते पण आवडलं असं घेत घेत आपल्याला जे घ्यायचं आहे ना ते पण घेतो आणि जे घ्यायचं नाही आहे तेही आपल्याला आवडलं म्हणून आपण घेतो. त्यामुळे डीमार्टमध्ये जाऊन घ्यायचं म्हटलं ना की एक्स्ट्राचं सामान भरपूर होतं. आणि ऑनलाईन सामान मागवले तो एक फायदा होतो की जेवढं आपल्याला घ्यायचं आहे तेवढंच आपण मागवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी घरपोच सामान मिळतं, त्यामुळे जड उचलून आणायची गरज पडत नाही. त्यामुळे बघा हा एक फायदा होतो. तर सामान कालच आलं होतं, दुसऱ्या दिवशी लगेच मी डब्यांमध्ये भरून ठेवलं. मोठे डबे तर सगळे घासलेले होते आणि हे छोटे डबे होते प्लॅस्टिकचे, तर तेही अगदी स्वच्छ होते, त्यामुळे तसंच सामान मी डब्यांमध्ये भरून ठेवलं. आणि बघा सामान भरल्यानंतर ना डबे फुल भरलेले असतात, दिसताना किती छान दिसतं ना.
आणि रॅकमध्ये लावल्यावर सुद्धा छान दिसतं. पण आता कडधान्य मी मोजकेच भरते, कारण की आम्ही तेही आम्हाला लवकर संपत नाही, कारण की कडधान्य जास्त खात नसल्यामुळे. पण भाजीला कधी काही नसेल ना तेव्हा बनवायला लागतं, त्यामुळेच मी भरते. आणि आहे तसं व्यवस्थित सगळं सामान डब्यांमध्ये भरून घेतलं. आणि हा रॅक जो आहे तर तो अगदी शेगडीच्या जवळच आहे, त्याच्यामुळे जेव्हा पण असं म्हणजे स्वयंपाक करत असताना फोडणी देताना उडतं सगळं त्याच्यावरती, त्यामुळे ते लवकर चिकट होतं, घाण होतं, त्यामुळे मला ते सारखं घासून घ्यावं लागतं. तसं तरी सारखं म्हणजे असं काही सारखंच मी घासत नाही, जेव्हा सामान भरले भरेल ना त्यावेळेस मी घासून सगळं ठेवते, कारण मग जास्त दिवस झाले ना की जास्त चिकट होतं, घाण होतं आणि आपल्या मलाच त्रास होतो घासायला. त्यामुळे मग मी त्याचवेळी घासून स्वच्छ करून सामान डब्यामध्ये भरून ठेवते. त्यानंतर इथे फ्रीजवरती फ्रीजचा कवर जो आहे तर तो हंतरायचा होता, कारण की फ्रीज पण आतून सगळा डीप क्लीन करून घेतलेला आणि तेव्हा फ्रीज म्हणजे चार पाच दि दोन तीन दिवस झाले फ्रीजवरती कवरने हंतरला तर एवढी घाण झाली होती, एवढा धुरळा झाला होता, एवढा धुरळा कुठून येतो ना काहीच कळत नाही, पण इतकं घाण झालं होतं ना फ्रीजवरतून म्हणजे बाहेरून, आतून तरी फ्रीज पूर्ण छान स्वच्छ केला होता. त्यामुळे बाहेरून थोडंसं फिरू कपडा पुसून घेतला आणि त्यानंतर मग फ्रीजवर कवर अंथरून घेतला. आणि त्यानंतर मग दुपारी ना तीन चार म्हणजे चार वाजता हे काम चालू केलं होतं. घरामध्ये थोडंसं आम्ही काम करून घेतले, कारण की आता लवकरच ना एक नवीन वस्तू येणार आहे घरामध्ये आणि ती काय वस्तू आहे तर ती मी आत्ता नाही सांगणार, कारण की आत्ता घेण्याआधी नको वाटलं मला सांगायला. जेव्हा ती येईल ना वस्तू तेव्हा मी नक्की व्हिडिओमध्ये दाखवेल. आता लवकरच म्हणजे ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तरी आम्ही घरामध्ये नवीन वस्तू ती येणार आहे. आणि कुठलीही नवीन वस्तू असली ना की आपल्याला खूप एक्साइटमेंट असते, मला तरी असते. त्यामुळे मग आली ना की तर मी नक्की व्हिडिओमध्ये दाखवेल. पण आता काय आहे तर ते तर मी सांगणार नाही आहे. त्याचीच तयारी होती ही. आणि एवढा घरामध्ये पसारा झाला होता, तो सगळा पसारा त्यांनी आवरून घेतला घरातला आणि मी स्वयंपाक करायला घेतला, कारण की स्वयंपाकाला मला खूप लेट झाला होता. आज मी सहाला स्वयंपाक करायला घेते, पण आज मला आठ वाजल्या होत्या आणि त्यामुळे मग जास्त काही बनवलेलं नव्हतं. मी पुलाव भात बनवला होता जसं मी नेहमी बनवते तसं. तसं तरी आज ना मला मी व्हेज बिर्याणी बनवायची होती. मला अशी थरवाली दमवाली ब दम बिर्याणी व्हेज तशी बनवायची होती, पण टाईम झाला होता आणि जेवायला पण खूप लेट झाला असता. त्याच्यामुळे मग मी अगदी सिम्पल असा नेहमी मी जसं बनवते तसा पुलाव भात बनवला होता आणि इतका छान झाला होता ना, टेस्टला अगदी मस्त झाला होता. पण मी पुढे ना व्हिडिओ घ्यायचंच विसरले, कारण की स्वयंपाकाला मला लेट झाला होता आणि मला एकतरी एक म्हणजे लवकर आम्ही जेवतो, त्यामुळे मग भूक लागली ना मला की मग कंट्रोल नाही होत असं पण आहे. त्यामुळे मग मी स्वयंपाकाला लेट पण झाला होता मला, त्यामुळे मग जास्त काही व्हिडिओ मला नंतर व्हिडिओ घेणंच लक्षात राहिलं नाही. त्यामुळे मग ठीक आहे, असं जे काय मी आजच्या ह्या दिवसामध्ये झालं तेच व्हिडिओमध्ये दाखवले. आणि आता दोन तीन किंवा चार पाच दिवस झाले असतील व्हिडिओ पण आले नाही आहेत. मिनी व्लॉग वगैरे म्हणजे शूट केले तर ते लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेन.
आणि बस आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. पुन्हा भेटू नवीन आणि छान अशा व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू छान अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.